हाडाच्या बाजू खूप छान लागतं. हॅलो गाईज, मी punam bhosale. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर आत्ता मी बनवणार आहे मटण मस्त आणि उद्यापासून I think परवापासून श्रावण लागणार आहे, पण उद्या गुरुवार आहे आणि माझा उपवास असतो, त्यामुळे आज बनवणार आहे मटण. आणि त्यामुळे मटण आणलं आहे मस्त गावाकडचं, जसं गावाकडं बनवतात इथे पुण्यामध्ये तुम्हाला पण माहिती आहे मटण हे बोलायचं मटण असतं आणि गावाकडं असतं ते आपले बोकडाचं मटण असतं आणि ते आणलेलं आहे आणि आता बनवणार आहे आणि एकदम शॉर्टकटमध्ये बनवणार आहे. चला आता कसं बनतंय बघूया आणि आता मी बनवायला घेते आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कंटिन्यू करा आणि जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे घेतलेलं आहे एक किलो मटण आणि मटणला मस्त हळद, तेल, सॉरी हे घेतलेलं आहे एक किलो मटण आणि ह्या मटणाला आहे ना हळद आणि मीठ लावलेलं आहे मस्त आणि मॅरिनेट केले थोडंसं आणि हे खोबरं, लसूण, कोथिंबीर बारीक करून घेतले आणि हे वापरायला टाकतानाच ह्याच्यामध्ये टाकून खोबरं टाकून वापरणार आहे, जेणेकरून खोबऱ्याचा जो रस असतो तो मस्तपैकी असा ह्याच्यामध्ये तेलामध्ये विगरून असं मटणामध्ये जातो, त्यामुळे खूप छान लागतं. आणि इकडे कुकर पण ठेवलेले आहे, तेल तापायला ठेवले, तेल पण गरम झालेलं आहे हे बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये आता हे मटण टाकून घेणार आहे. चला, आणि हे आता खोबरं आहे ना मी तेलामध्ये टाकते, जेणेकरून खूप छान असं हे येतं. हे टाकून घेते, तेल पण चांगलं तापले, हे थोडंसं हलवून घ्यायचं असं. आणि आहे ना ह्याच्यामध्ये मटण टाकून घेते आता मी, हे बघू शकता मटण, थोडंसं खोबरं हलवून घेते मी. हे बघू शकता, थोडंसं म्हणजे कच्चं ठेवायचं जेणेकरून तेलामध्ये खूप छान परत हे होतं. आणि हे मटण आहे, आता मटण टाकून घेणार आहे, याच्यामध्ये व्यवस्थित टाकून घेते पहिला, कारण मटण जास्त आहे. आणि हे आता मस्त हलवून घ्यायचं असं, खोबरं आणि मटण एकत्र सगळं एकजीव झाला पाहिजे. आणि हे बघा हलवून झालेलं आहे. आणि आता थोडंसं वापरायला ठेवूया, थोडीशी ही प्लेट झाकू म्हणजे जेणेकरून थोडंसं वाफ बसेल याच्यावरती.
आणि थोडंसं आता वापरायला ठेवूया आणि मस्त आपण वेट करूया. आणि थोडंसं पाणी सुटलं की परत थोडंसं हलवायचं, परत थोडंसं झाकायचं आणि नंतर पाणी टाकून आणि कुकर झाकण लावायचं आणि शिट्ट्या द्यायच्या. आणि मटणाला शिट्ट्या ह्या जास्त द्यायला लागतात, त्यामुळे त्याला थोडंसं पाच सहा शिट्ट्या द्यायच्या, मग मटण मस्त शिजते. आणि त्याच पाण्यामध्ये नंतर मसाला वगैरे टाकायचा. एकदम गावाकडच्या पद्धतीने सोपे आणि एकदम मस्त आणि चविष्ट अशी भाजी बनते. चला बघा हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा पण. आणि आता पाच मिनिटं झालेले, थोडंसं पाणी सुटलंय आणि आता आपण थोडंसं हलवून घेऊया. त्याच्यामध्ये को खोबरं, लसूण, कोथिंबीर आहे ना बारीक करून टाकायचं, जेणेकरून त्याचा वास आणि मिठातलं जरी खाल्लं ना तरी खूप छान लागतं हे. जरा घेताना कुकर मोठाच घ्या, आमच्याकडे कुकर छोटा होता त्यामुळे कुकर छोटा घेतलेला आहे. आता थोडंसं टोपण लावून घेऊ, वापरून खूप छान असं मटण शिजतं. थोडंसं पाणी सुटू देऊया. आणि आता सहा ते सात शिट्ट्या झाल्यात, आता बघूया चला. गॅस पण बंद केला होता ऑलरेडी मी. हा हा बघू शकता किती मस्त शिजलंय मटण. शिजलंय का पहिला बघूया. गरम आहे, शिजलंय. पहिला थोडासा मिठातलं काढून ठेवूया आणि मग रस्सा बनवूया ह्याच भाजीमध्ये. चला पहिला मिठातलं काढून खाऊन बघूया कसं लागले. आणि आता मटण शिजलंय का बघूया. मस्त. हम्म, हाडाच्या बाजू खूप छान लागतं. एवढं मस्त मटण झालं ना खरंच. ह्याची मिठातली टेस्ट कशी येते, कधी येते माहितीये का? जेव्हा आपण खोबरं, लसूण, कोथिंबीर वगैरे बारीक करून मटणाबरोबरच टाकायचं आणि त्याच्याबरोबरच जेव्हा शिजतं ना तेव्हा खोबरा खोबऱ्याचं जे तेल रस्सा जे असतो ना ते ह्याच्यामध्ये उतरतो, त्यामुळे खरंच खूप भारी लागतं. एकदा खरंच तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान झाले ना. असं जरी मटण खाल्लं ना तरी खूप छान लागतं आणि खरंच खूप टेस्टी झालं.
आणि आता मी रस्सा पण दाखवते तुम्हाला. ज्या मटणामध्ये रस्सा शि पाण्यामध्ये शिजलंय मटण त्याच्यामध्येच फक्त आपल्याला आता काही करायचं नाही, त्यामध्ये फक्त आता मसाला टाकायचा, बाकी काहीच करायचं नाही. आणि त्यामध्ये खोबरं लसूण वगैरे आपण ऑलरेडी टाकलेलं आहे आणि त्यामुळे आता खूप छान टेस्ट येते. फक्त आता मसाला टाकायचा आहे, मग आपली भाजी तयार झाली. आणि चला मी आता ती भाजी पण दाखवते. आणि मटण जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मी मटणाचा रस्सा पण दाखवते तुम्हाला, हे खाते आणि मग मटणाचा रस्सा पण दाखवते. आणि हे बघू शकता, ह्याच्यामध्ये फक्त आपला घरचा गावरान मसाला टाकलाय, बाकी काहीच नाही केलं आहे. त्या पाण्यामध्ये जे ज्या पाण्यामध्ये मटण शिजलं होतं ना त्याच्यामध्येच फक्त मसाला टाकलाय घरचा आणि बस ही झालेलं आपलं मटण रेडी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.